नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण नवीन एक प्लॉटिंगचा प्रोजेक्ट घेऊन आलोत. वेंगुर्ला शहर नगरपंचायतच्या हद्दीत आपण एक नवीन प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आणलाय. दोन ते अडीच गुंठ्याचे आपले प्लॉट आहेत. वेंगुर्ल्याची जी नगर परिषद आहे त्याच्या हद्दीमध्ये हे प्लॉट आहेत. अगदी इथनं जर म्हणायला गेलात तर वेंगुर्ल्याची बाजारपेठ आपल्याला फक्त दीड किलोमीटरवर आहे आणि तसंच जर Vengurla Bunder म्हणायला गेलात तर दोन किलोमीटर आणि वेंगुर्ल्यातला जो समुद्र किनारा सागरेश्वर तो पण आपल्याला सव्वा दोन किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. तर आपले प्लॉट हे कसे आहेत बघायला सुरू करण्यापूर्वी आराधना प्रॉपर्टी आमचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर त्याला कमेंट करा, लाईक करा आणि तो शेअर नक्की करा. तर आपलं हे प्लॉटिंग कसं आहे ते बघायला आज सुरू करणार आहोत. आपण बघतोय आपला हा ह्या बाजूला आधी मेन डांबरी रस्ता आहेच, त्याला लगतच आपला हा इंटरनल रस्ता आहे तो पण आपल्याला डांबरीकरण केलेला आहे आणि रस्त्याच्या बाजूची गटारं पूर्ण कॉन्क्रीटची आपल्याला करून दिलेली आहेत. तर प्लॉटिंगच्या आतमध्ये आपण एंट्री करून आलोय. आपल्याला दिसतं एक प्रशस्त आणि मोठे डांबरी रस्ते दिसत आहेत आणि बाजूला पण कॉन्क्रीटची गटारं आपल्याला दिलेली आहेत आणि त्याला लागूनच आपण जर बघितलं, आपण बघतोय की प्रॉपर आपल्या प्लॉटला डिमार्केशन केलेलं आहे. इकडे पण आपण बघू शकतो आपली जी गटार आहेत त्याच्या बाहेरच्या बाजूला आपले हे नीस आहे तिथे डिमार्केशनचे आणि प्रत्येकाचा फ्रंट आपल्याला एंट्रन्स जो आहे तो रोड साईडचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणताच रस्त्याचा पण इश्यू नाही आहे इथे. स्वतंत्र सातबारा आणि नकाशा आपल्याला इथे प्रत्येक प्लॉटचा उपलब्ध असणार आहे आणि बघितलं तर पूर्णपणे वाडी वस्तीत असणारे हे आपला प्लॉटिंग आहे. तर प्लॉटिंगच्या आपण मध्यभागी आहोत. आपल्याला फ्रंट साइड दिसते या बाजूला पूर्ण रस्ता आपल्याला दिसतोय डांबरी केलेला. तर आपल्याला इथे प्रॉपर चौकोनी प्लॉट मिळणार आहेत, सगळे स्क्वेअर प्लॉट आहेत. त्यातला आपण एक प्लॉट बघूया कसा आपल्याला मिळणार आहे. आपण बघतोय ह्या बाजूला एक नीस आहे, इथे बघितला तर त्याच लाईनीत सरळ पाठी पण एक नीस आहे.
आणि समोर पण आपल्याला इथे एक नीस दिसतोय, त्या लाईनीत सरळ पाठी पण एक नीस आहे. प्रॉपर एक चौकोन आपल्याला दिसतोय. आणि तर अशा प्रकारे आपल्याला जे सर्व प्लॉट्स आहेत ते चौकोनी प्लॉट मिळणार आहेत. आणि माझ्या मागे ह्या बाजूला जर बघितलं तर आपल्याला जी दिसते ती आपली ॲम्युनिटी स्पेस आहे. तिथे नारळाची झाडं आपल्याला दिसत आहेत सध्या. आणि बघितलं तर आजूबाजूला पूर्ण बंगलोज झालेले दिसत आहेत, वाडी वस्ती आहे पूर्ण. आणि Clear Title आपल्याला हे प्लॉट्स मिळणार आहेत. तर आपण वेंगुर्ला शहर नगर परिषदच्या हद्दीतले आपले दोन ते अडीच गुंठ्याचे प्लॉट बघितले आहेत. प्रॉपर आता म्हटल्याप्रमाणे चौकोनी प्लॉट आहेत, स्वतंत्र सातबारा नकाशा आहे, लाईटसाठी आपला स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर आपल्या प्रोजेक्टचा आहेच आणि इंटरनल रस्ता पण आपल्याला एक मोठा मिळतो आपण बघितला आणि डांबरीकरण केलेलाच आहे. शिवाय रस्त्याच्या बाजूला कॉन्क्रीटची गटारं आपल्याला करून देण्यात आलेली आहेत आणि प्रत्येक प्लॉटला एक व्यवस्थित डिमार्केशन केलेलं असल्यामुळे आपल्याला आपला प्लॉट कोणता हे निश्चित कळू शकतं. आणि या प्रोजेक्टपासून जर जवळची ठिकाणं जर म्हणायला गेलात तर आपल्याला वेंगुर्ल्याची जी बाजारपेठ आहे ती अगदी आपल्याला इथून एक ते दीड किलोमीटरमध्येच आहे. तसंच जर वेंगुर्ल्याचा बस स्टँड म्हणायला गेलात तर आपल्याला दोन किलोमीटरवर आहे. तसंच Vengurla Bunder आपलं पर्यटन स्थळ जे आहे ते अगदी आपल्याला दोन किलोमीटरवर आहेच. आणि तसंच सागरेश्वर जो समुद्र किनारा आहे तो अगदी आपल्याला दोन ते सव्वा दोन किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. तर या प्लॉटची जी अपेक्षित किंमत कॉस्ट केलेली जी आहे ती सात लाख रुपये प्रति Guntha आहे आणि स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन चार्जेस हे आपल्याला सेपरेटली असणार आहेत. तर वेंगुर्ला शहरमधल्या आपण हे प्लॉट बघितले आहेत, नगर परिषदच्या हद्दीतले हे प्लॉट आहेत, अगदी दोन ते अडीच गुंठ्यातले आपले प्लॉट आहेत. घर बांधणीसाठी अत्यंत उपयुक्त आपले हे प्लॉट आहेत आणि जवळ सगळीच ठिकाणं आपल्याला म्हटल्याप्रमाणे आहेतच. आणि जर तुम्हाला या प्लॉटची व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर माझा नंबर दिसतोय, त्याच्यावर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा.